शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषी डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgriच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहता आहात, आजचा व्हिडिओ जो आहे तो सोयाबीन पिकाबद्दल असणार आहे आणि थोडासा लेट होतोय व्हिडिओ, हरकत नाही. बरेच शेतकरी म्हणतायत की अजून देखील आम्ही मशागती केलेल्या नाहीत, अजून देखील पेरणी करणं आमचं बाकी आहे. तर त्या शेतकऱ्यांसाठी सोयाबीन पिकामध्ये आपल्याला जमिनीनुसार बेसल डोस कसा द्यायचा आहे, म्हणजे जर जमीन आपली हलकी असेल, जर जमीन आपली मध्यम असेल आणि जर जमीन आपली भारी असेल, तर अशा तीन वेगवेगळ्या जमिनीमध्ये आपल्याला सुरुवातीचं जे काही बेसल डोस आहे त्याचं नियोजन कशा प्रकारे करायचं आहे, जमिनीनुसार कोणता बेसल डोस घ्यायचा आहे, किती मात्रेमध्ये घ्यायचा आहे आणि तो कशा प्रकारे आणि कधी द्यायचा आहे, या सर्वांची डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, जर तुम्ही सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल, जरी तुम्ही सोयाबीन पेरला असाल तरी देखील हा व्हिडिओ पहा, कारण तुम्हाला नक्कीच याचा भविष्यामध्ये खूप सारा फायदा होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, व्हिडिओ पूर्ण पहा, मध्ये स्किप करू नका, कारण कसं असतं माहिती आहे का, जेवढी महत्त्वाची माहिती आहे ती तुम्हाला सगळी तेव्हाच कळणार आहे ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहणार आहात. आणि व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या इतर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर करा. चला तर तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया आणि पाहूया की सोयाबीन पिकामध्ये आपण जमिनीनुसार कशा प्रकारे बेसल डोस वेगवेगळा देऊ शकतो. डायरेक्टली मी या ठिकाणी एक मित्रांनो एक चार्ट तयार केलेला आहे आणि चार्टच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की कशा प्रकारे आपल्याला बेसल डोसचं व्यवस्थापन करायचं आहे. जमिनीचा प्रकार या ठिकाणी मी सांगितलेला आहे. इथं भारी जमीन आहे आणि या ठिकाणी मध्यम जमीन आहे. जर भारी तुमच्याकडे जमीन असेल तर बघा, दोन वेगवेगळे बेसल डोस तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. एक आहे सिंगल सुपर फॉस्फेट 150 किलो, पोटॅश 25 kilo आणि दाणेदार सल्फर <clears throat> तुम्ही 5 किलो घेऊ शकता. हा झाला पहिला पर्याय. आणि याचमध्ये दुसरा पर्याय तुम्ही DAP 75 kilo, potash 25 kilo आणि सल्फर 10 किलो हा दुसरा पर्याय घेऊ शकता. म्हणजे भारी जमिनीसाठी मी तुम्हाला दोन पर्याय या ठिकाणी दिलेले आहेत. स्क्रीनचा फोटो काढून घ्या, जेणेकरून तुमच्याकडे चार्ट सेव्ह राहील आणि तो तुम्ही नंतर निवांत वाचू शकता. त्याच प्रकारे आपण मध्यम जमिनीसाठी देखील या ठिकाणी वेगळं बेसल डोसचं व्यवस्थापन दिलेलं आहे. बघा, 9-24-24 किंवा 10-26-26 किंवा 12-32-16 किंवा 8-21-21 तुम्ही 1.5 बॅग घेऊ शकता. या चारीपैकी कोणतीही एक ग्रेड घ्यायची आहे. कॉम्प्लेक्स फर्टिलायझरची, बल्क फर्टिलायझरची 1.5 बॅग, सल्फर 90% 10 किलो, दोनच घटक या ठिकाणी घ्यायचे आहेत. संपूर्ण NPK तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. आपण भारी जमिनीसाठी या ठिकाणी बघितलेलं आहे आणि मध्यम जमिनीसाठी बघितलेलं आहे. भारी जमिनीमध्ये दोन तुम्हाला ऑप्शन दिलेत आणि मध्यम जमिनीसाठी एक ऑप्शन दिलेला आहे. आता शेवटचा ऑप्शन, समजा <clears throat> तुमच्याकडे जर जमीन हलकी असेल तर त्या हलक्या जमिनीमध्ये आपल्याला कशा प्रकारे बेसल डोस घ्यायचा आहे. बघा, तुम्हाला या ठिकाणी 24-24-08 किंवा 20-20-0-13 2 बॅग घ्यायचा आहे. पोटॅश 35 किलो घ्यायचा आहे आणि दाणेदार सल्फर जे आपण महाधन सल्फ कंपनीचं बेन्सल्फ येतं ते तुम्ही 10 किलो घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही बेसल डोसचं व्यवस्थापन करू शकता जर तुमच्याकडे जमीन हलकी असेल. आता मी ज्या काही मात्रा सांगितलेल्या आहेत, ही या 2 मात्रा आणि ही मात्रा ही 1 एकरसाठी आहे, ते तुम्ही नमूद करून घेणं गरजेचं आहे. आता शेतकऱ्यांचा या ठिकाणी एक सोपा प्रश्न असू शकतो की आम्ही BBF न पेरणी करत असतो, ट्रॅक्टरने पेरणी करताना बी आणि खत एकत्रच पेरतो आणि ट्रॅक्टरवाला आमच्याकडून फक्त 1 एकरासाठी एक गोणी घेतो, कारण तेवढंच त्याच्यामध्ये बसतोय, मग बाकीची खतं कधी टाकायची? बघा, अतिशय योग्य प्रश्न आहे. तुम्ही ट्रॅक्टरसोबत जेवढं बियाण्यासोबत खत जातंय, एक गोणी 50 किलो जी जातंय ते नक्कीच त्या ठिकाणी द्या आणि उर्वरित राहिलेलं खत पेरणीच्या अगोदर एकदा विस्कटून द्या पूर्ण शेतामध्ये आणि नंतर ते बियाणं आणि खत एकत्र पेरा, जेणेकरून मातीमध्ये सगळं काही त्या ठिकाणी खत चांगल्या प्रकारे जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक छोटासा व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये आपण पाहिलं की सोयाबीन पिकामध्ये भारी, मध्यम आणि हलक्या जमिनीसाठी आपल्याला खत व्यवस्थापन कशा प्रकारे करायचं आहे. आता अजून एक शेतकऱ्यांचा प्रश्न असू शकतो की पेरणी करताना आम्ही खत टाकलं नाही, मग आम्ही नंतर पुन्हा वरून टाकू शकतो का? आता विषय काय आहे की आपण टाकलेलं जे काही रासायनिक खत आहे ते 25 ते 30 दिवसानंतर हळूहळू त्या ठिकाणी लागायला चालू होणार आहे. नंतर थोडं लवकर लागू व्हायला चालू होईल, परंतु स्फुरद आणि पोटॅश हळूहळू लागायला चालू होणार आहे. त्यामुळे जेवढं लेट तुम्ही त्या ठिकाणी खतं टाकाल तेवढी लेट त्या पिकाला मिळणार आहे. आणि आपलं ऑलरेडी पीक कमी ड्युरेशनचं आहे, म्हणजे 2.5-3 महिन्यामध्ये आपलं पीक त्या ठिकाणी निघून जाणार आहे. म्हणून काय करा, शक्यतो पेरणी करतानाच खत व्यवस्थापन त्या ठिकाणी करा आणि पेरणी करताना जर जमलं नाही तर तुम्ही पुढचं खत व्यवस्थापन मला तर वाटतं की फवारणीच्या माध्यमातून करावं. ज्या प्रकारे आपल्याला <clears throat> 3 फवारणी घ्यायच्या आहेत त्या 3 फवारणीमधून आपण जेवढं काही जमेल तेवढं खत व्यवस्थापन सोयाबीन पिकासाठी करू शकता. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला पुन्हा एकदा कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि सोयाबीन पिकावरती तुम्हाला पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावरती पाहायला आवडेल ते देखील आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया एका पुढील व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.